बहिणींसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर बघा, तुम्ही सर्वजण पंधराशे रुपयाची वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, बघा आता अपडेट. त्या अगोदर पहिले एक जी महत्त्वाची मोठी बातमी समोर आली आहे ती बातमी बघा. हे बघा, बेळगावच्या शिवापूर गावातील सिद्धेश्वर मठातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रात्रीच्या वेळेस मठात अडवी सिद्धराम स्वामी यांना महिलेसोबत रंगेहात पकडलं. गावकऱ्यांना याची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तर दहा ते पंधरा जणांनी मिळून स्वामीजींना याचा जाब विचारला, तसेच मठाबाहेर एकच गोंधळ घातला. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर स्वामीजींना तातडीने मठातून हकालपट्टी केली. तर बघा, ही बातमी पण आली होती समोर. ठीक आहे, बेळगावची ही बातमी होती. चला, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट बघा बहिणींनो. लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे, जून हप्ता, तर या महिन्याचा जून हप्ता अजून तुमच्या खात्यात जमा झालेला नसेल तर आता तो कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात येणार आहे, कारण वीस ते बावीस जून नंतर तुमच्या खात्यात पैसे येतील असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता पैसा कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात येतील बहिणींनो.